हिंदू धनगर समाजाची मुलगी, समोरचंही कुटुंब हिंदू धनगर, लग्न लावलं आणि जेव्हा ही ऋतुजा नांदायला जाते आणि मग वटपौर्णिमेचा कार्यक्रम येतोय तेव्हा तिची सासू म्हणते की तुला वटपौर्णिमेचा सण करता येणार नाही, तुला घरामध्ये संकष्टीचा उपवास करता येणार नाही, तुला घरामध्ये सोमवार, गुरुवार, शनिवारी उपवास करता येणार नाही, तुला एकादशी दिवशी उपवास करता येणार नाही. हिनं संकष्टीचा उपवास धरला, घरात मटण आणणार, एकादशीचा उपवास धरला, घरात मटण आणणार. म्हणजे तिच्या पायाखालची वाळू सरकून गेली की आज माझी मोठी फसवणूक झालेली आहे, मोठी फसवणूक झाली आहे की ज्यांनी धर्मांतरण केलंय तो पण हिंदू धनगरच आहे. अरे त्या हिंदू धनगरांना मला सांगायचं आहे, जेव्हा एखादा पादरी तुमच्या गल्लीमध्ये येतोय धर्मांतरण करण्याच्या हेतून, त्याला घोंगड्यात गुंडाळून तुडवला पाहिजे तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये. जर कुठल्या धनगराच्या गावामध्ये धर्मांतरण करण्याच्या दृष्टिकोनातून कुठला जर पादरी आला तर तिथं ठोकला जाईल आणि प्रत्येक पोरानं त्याला ठोकून काढावं. तुम्ही ठोकायला पाहिजे होता. अरे ते ज्यांना पुजतात तो येशू मेंढपाळाचा पोरगा आहे. जर तुम्हाला धर्मांतरण करायचं आहे तर तुम्ही हिंदू व्हा, हे तुम्ही त्यांना ठणकावून सांगा. जर तुम्हाला धर्मांतरण करायचं आहे तर तुम्ही हिंदू धनगर व्हा, कारण या जगामध्ये गोपालक आणि पशुपालक, त्या पशुपालकाचे आम्ही वारस आहोत. त्या येशूची पूजा करणाऱ्या सगळ्या पादऱ्यांना सांगा, जर धर्मांतरण करायचं आहे तर तुम्ही हिंदू धनगर व्हा. मला आता इथं कळालं ते ख्रिश्चनवाले कोण कोण आता इथं व्हिडिओ करतायत. भडव्यानो, तुम्ही नीट व्हिडिओ करा आणि त्या सगळ्यांना पाठवा. जर आता परत धर्मांतरण करण्याच्या नादामध्ये कुठं जाल तर तुम्हाला तुडवलंच जाईल, हे तुम्ही लक्षात ठेवा, हे तुम्ही लक्षात ठेवा. इथून पुढच्या काळामध्ये हे उद्योग होता कामा नयेत. अरे ते लव जिहाद करणारे जसे हिरवे साप आहेत तसे हे धर्मांतरण करणारे, सेवेच्या नावाखाली गोंडास दिसणारे हे अजगर आहेत, अजगर. आणि हा अजगर गप्प पडून अख्खा हिंदू धर्म गिळायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून या अजगरावरती जेसीबी फिरवायचं काम या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या आणि सांगलीतल्या हिंदूंनी करायची आवश्यकता आहे. आता बघत बसायची वेळ नाही आहे, ह्या बघत बसायचा काळ नाही आहे. मी आता बोलताना या दोन्ही धर्मांतरण करणाऱ्या अवलादींच्या कानावरती माझा आवाज जात असेल, कारण मी श्रीराम मंदिर चौकामध्ये बोलतोय आणि मला माहित आहे की आजूबाजूच्या परिसरामध्ये हे सगळे आता आहेत, ही लोक आहेत. अरे तुम्ही कशासाठी धर्मांतरण करताय, कशासाठी लोकांना फूस लावताय? अरे ही ऋतुजा सोन्यासारखी दिसणारी पोरगी, अरे दृष्ट काढावी अशी पोरगी, तिनं स्वतःचा प्राण दिला.
धर्मांतरण केलं नाही. तो पादरी सांगतोय त्यांच्या घरामध्ये, आता नितीन राजेंनी सांगितलं तसं की ही मुलगी सैतान आहे. तुमच्या घरामध्ये मोबाईल फुटला तर तो सांगतोय की मुलगी सैतान आहे. घरामध्ये एखादं काही कुठं काही पैशाची अडचण आली, ही हिंदू परंपरेनं पूजा करते, उपवास धरते, ही चर्चमध्ये येत नाही, ही बायबल वाचत नाही, ही सैतान आहे. अरे ती मुलगी तुम्हाला सैतान वाटली कारण ती बायबल वाचत नाही, कारण ती चर्चमध्ये येत नाही, कारण ती 7व्या महिन्याचा गर्भ पोटात असताना गर्भसंस्कार ख्रिश्चन पद्धतीने करत नाही. ती म्हणते मी हिंदू आहे, माझ्या घरी डोहाळे जेवणच होईल, म्हणून तुम्हाला ती सैतान वाटते का? इथून पुढच्या काळामध्ये जर असं प्रकरण या सांगलीमध्ये घडलं तर तुमची गाठ आमच्याशी आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला अजिबात सुट्टी देणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे. राजकारण चुलीत गेला, राजकारणाचा विषय आमच्यासाठी आता महत्वाचा नाही, पण हिंदू धर्म वाचला पाहिजे तर आम्ही वाचेल, हिंदू धर्म टिकला पाहिजे तर आम्ही टिकेल, नाही तर येणारा काळ तुम्हाला आणि मला माफ करणार नाही.
पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा, BTR, Ratnagiri 24, basmati, जती, सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात. मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार. सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते, पाण्याची धारणशक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. रासायनिक खतांची मात्राही कमी लागते. या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक. 100% जैविक, परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. योग्य वाण, वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल. भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक. संपर्क 9604519299 आणि 7020490037. भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल.